नमस्कार मित्रांनो, NEW TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण ॲपबद्दल माहिती पाहणार आहोत. मोबाईल रिचार्ज करण्यासाठी हे ॲप तुम्ही वापरू शकतात. ह्याच्यावरून चांगल्या प्रकारे कमिशन तुम्हाला मोबाईल रिचार्जवर मिळू शकतं. ह्या ॲपचं नाव आहे Tradego. तर हे ॲप इन्स्टॉल करून ह्याच्यातून एक रिचार्ज करून मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हे ॲप आहे. तर पहिल्यापासून तुम्हाला दाखवतो इन्स्टॉल कसं करायचं. तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जायचं, इथं सर्च करायचं Tradego. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं Tradego रिचार्ज म्हणून एक ॲप दिसेल, ते इन्स्टॉल करायचं. माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच इन्स्टॉल असल्यामुळे ओपन म्हणून येत आहे मला. चला ह्याला ओपन करून घेऊया. ह्याला मोबाईल नंबर टाकून लॉग इन वगैरे करून घ्यायचं. असा इंटरफेस तुम्हाला नंतर दिसेल. इथं रिचार्ज अँड पे बिल, त्याच्याखाली मोबाईल रिचार्ज म्हणून आहे. मोबाईल रिचार्जवर क्लिक करायचं, तर मोबाईल नंबर टाकायचा. एक छोटासा रिचार्ज तुम्हाला करून दाखवणार आहे मी. मोबाईल नंबर टाकला, इथं खाली प्लॅन येतात, टॉक टाईम, अनलिमिटेड डाटा. तुम्हाला रिचार्ज कोणतं करायचं आहे, तर मी डाटाचं रिचार्ज करतो 29 रुपयाचं. इथं प्लॅन दाखवतात, तर मी 29चं करणार आहे. तर 29वर क्लिक करतो आहे. 2 GB data आपल्याला मिळतो आहे. प्रोसीड टू पे करायचं. इथून तुम्हाला रिडायरेक्ट केलं जातं गुगल पे किंवा फोनपेवर. आता इथं पहा, माझ्या वॉलेटमध्ये अगोदरच 3.52 पैसे, 3 रुपये 52 पैसे होते. त्याच्यामुळं माझ्या अकाउंटहून आता फक्त 26 रुपये कटणार आहेत. तर पे 26वर क्लिक करायचं. इथं गुगल पे किंवा फोनपे निवडायचं. इथून पे करून तुम्ही रिचार्ज करू शकता आणि रिचार्ज केल्यानंतर तुम्हाला चांगलं कमिशन हे मिळू शकतं. उदाहरणार्थ 299चं जर तुम्ही रिचार्ज केलं तर 3 रुपये तुम्हाला कमिशन येतं, ते तुम्हाला पुढल्या रिचार्जसाठी वापरायला मिळतं. ते वरच्या कडेला चेक बॅलन्स म्हणून आहे बघा, त्याच्यावर जर क्लिक केलं तर इथं दिसतं मेन वॉलेट 3.52, 3 रुपये 52 पैसे माझ्याकडं वॉलेटमध्ये आहेत.
असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. मोबाईल रिचार्ज करण्यासाठी हेच ॲप आहे, वापरत जा, तुम्हाला कमिशन मिळतं ह्याच्यात. धन्यवाद.